नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लाल माटाचे देठ. हे देठ आपण सोलून कापून घेतलेत आणि आता कढईमध्ये आपण पाणी आणि मीठ टाकणार आहोत आणि ते शिजवून घेऊ. आपले देठ छान असे उकळलेले आहेत, शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता छान असे शिजलेत ते. जास्त पण नाही शिजवायचे आणि शिजवताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे चांगले लागतात ते. पाहू शकता तुम्ही कसे शिजलेत ते, एकदम चांगले शिजलेले आहेत. आता आपण त्याला काढून घेतलेत आणि आता आपण काले तीळ भाजायला लावलेले आहेत. काले तीळ याच्यामध्ये टाकले की चांगले एकदम चव चांगली येते. सफेद तिलांपेक्षा काले तीळ चवीला चांगले. ते भाजून घेऊयात आपण आणि ते फडफडायला लागल्यावरच डिशमध्ये काढून घेऊयात. त्यातून वाफ निघते. झालेत ते भाजून. एकदा परत आपण त्यांना परतून घेऊयात आणि आता ते डिशमध्ये आपण काढलेले आहे, ते थंड व्हायला ठेवून देऊयात. थंड झाल्याशिवाय मिक्सरला लावायचे नाही ते. आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊयात. हे बारीक केलेले आहेत आपण, पाणी टाकले थोडं त्याच्यात. आता आपण भाजीमध्ये ते तीळ, तिलाचं वाटण, लाल तिखट चवीप्रमाणे, थोडी हळद टाकूयात त्याच्यामध्ये आपण. आता त्याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेऊयात, चवीप्रमाणे तेही घ्यायचं. इकडे आपण कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे आणि आपण आधीच इकडे कांदा चिरून ठेवलेला आहे. कांदा जास्त बारीक पण नाही करायचा, तो कांदा आपण आता तेलामध्ये सोडूयात. आपण देठामध्ये जे सगळं साहित्य टाकलं आहे ते आता आपण काळ काढून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. छान असं ते सगळ्याला मिक्स झालं पाहिजे. आपला कांदाही तिकडं तेलामध्ये छान होत चालला आहे. थोडा लाल झाल्यावर परतून घेऊयात कांदा आपण सारखा.
थोडा लाल व्हायला लागला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे देठ सोडूयात हळूहळू, कारण का हातावर तेल यायला नको. थोडे थोडे करून आपण सगळे त्यामध्ये कढईमध्ये टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही. आपले सगळे देठ टाक भाजी टाकलेले आहे ते देठाची. आणि आता ते आपण चमच्याने अशी परतून घेऊयात. सगळं तेल त्याच्यामध्ये भिनलं पाहिजे. देठामध्ये काळे तीळ टाकले का एकदम छान अशी चव येते. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि गॅस एकदम स्लो करूयात. आपली भाजी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी ही ही रेसिपी करून बघा, तुम्हालाही आवडेल आणि कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा.